शी तीनशी लागतं. चतुर्थी विभक्ती तत्पुरुष समासामध्ये साठी लागतं, पंचमीमध्ये गुण गुण लागतं, षष्ठीमध्ये चाचे चेचा लागतं, सई सप्तमीमध्ये तय्या लागतं. पण तय्या कधी कधी नसेल तर स्थळ किंवा काळ दर्शवलं जातं, तेव्हा त्याला सप्तमी विभक्ती तत्पुरुष समास असे म्हटलं. दुसरा होता तुमचा उपपद तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासाचा विग्रह करताना राईट दुसऱ्या पदाला नारा किंवा नारी हा प्रत्यय लागतं तेव्हा त्याला उपपद तत्पुरुष समास असे म्हणतात. पण कन्सेप्च्युअल क्वेश्चन जर आला तर तो असा येतो, उपपद खालीलपैकी कोणत्या समासातील दुसरे पद हे धातू साधित म्हणजे कृदंताचे कार्य करतात? उत्तर काय? उपपद तत्पुरुष समास. मग याच्यामध्ये काही उपसर्ग होते. उपसर्ग मी तुम्हाला सांगितलं होतं, द म्हणजे देणारा, ज म्हणजे जन्मणारा, स्थ म्हणजे राहणारा, रू म्हणजे वाढणारा, घ्न म्हणजे नाश करणारा. मग आपण याच्यात उदाहरण बघितले, जलद जल देणारा, सुखद सुख देणारा, आग लाव्या आग लावणारा, खिसे कापू खिसे कापणारा. तिसरा पॉईंट याच्यात आपण बघितलं तुमचा नन तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद नकार दर्शवते त्याला नन तत्पुरुष समास असे म्हणतात. मग याच्यात उदाहरण होतं आपण पहिलं जसं की नापास, पास नसलेला, राईट, त्याच्यामध्ये अनोळखीचा, ओळख नसलेला, अयोग्य, योग्य नसलेला, म्हणजे पहिला अक्षर नकार असला पाहिजे. चौथा पॉईंट, तिसरा पॉईंट म्हणजे चौथा पॉईंट तुमचा होता त्याच्यामध्ये द्विगु तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासातील पहिला शब्द किंवा पहिले अक्षर हे संख्या विशेषण असते आणि तेवढ्या संख्येचा तो एक समूह असतो, त्याला संख्या विशेषण किंवा द्विगु तत्पुरुष समास असे म्हणतात. मग द्विगु तत्पुरुष समासाचे उत्तर उदाहरण बघितले आपण, पंचवटी पाच वडांचा समूह, राईट, त्याच्यानंतर नवरात्र नऊ रात्रींचा समूह, दस दिशा दहा दिशांचा समूह, पंचपाळे पाच पाळांचा समूह, त्याच्यानंतर त्रिभुवन तीन भावांचा समूह. त्याच्यानंतर होतं तुमचा मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासाचा विग्रह करताना मधली काही कडे गाळली जातात आणि पहिल्या शेवटच्या शब्दातच समास तयार होतो, त्याला मध्यम पदलोपी तत्पुरुष समास असे म्हणतात. मध्यम पदलोपी तत्पुरुष समासला लुप्तपद तत्पुरुष समास असे सुद्धा म्हणतात. मग याच्यामध्ये काही उदाहरण होते, पुरणपोळी पुरण घालून तयार केलेली पोळी, बटाटे वडा बटाटे घालून तयार केलेला वडा, नात सून नातवाची बायको या नात्याने सून, आजे सासू नवऱ्याची आजी या नात्याने सासू, लंगोटी मित्र लंगोट घालत असल्यापासूनचा मित्र, मावस भाऊ मावशीचा मुलगा या नात्याने भाऊ, गुळ आंबा गुळ घालून तयार केलेला आंबा, विषान्न विषयुक्त किंवा विष घालून तयार केलेले विषयुक्त अन्न, राईट. त्याच्यानंतर होतं तुमचं सेकंड म्हणजे पाचवा प्रकार, तो म्हणजे काय अलुक तत्पुरुष समास. अलुक तत्पुरुष समासामध्ये येणारे सर्व उदाहरण हे संस्कृत असतात. अलुक म्हणजे लोप न होणे, लुक म्हणजे लोप होणे. अलुक तत्पुरुष समासामध्ये राईट कोणत्याही उदाहरणामध्ये ई हा स्वर कॉमन असतो, म्हणजे असावाच लागतो. अलुक तत्पुरुष समासामध्ये येणारे सर्व उदाहरण हे संस्कृत असले तरी अलुक तत्पुरुष समासाचे एकमेव मराठी उदाहरण म्हणजे तोंडी लावणे होय. मग कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग अलुक तत्पुरुष समासाचे उदाहरण होय. नेक्स्ट होता तो सहावा तुमचा म्हणजेच काय सातवा कर्मधारय तत्पुरुष समास. मग कर्मधारय तत्पुरुष समासामध्ये तो एक कन्सेप्च्युअल क्वेश्चन होता, ज्या समासातील दोन्ही पदांचा संबंध विशेषण विशेष असा असतो तेव्हा त्याला कर्मधारय तत्पुरुष समास असे म्हणतात. कर्मधारय तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथमा या एकाच विभक्तीत असतात.
कर्मधारय तत्पुरुष समासाचा विशेषण विशेष्य यावरून कर्मधारय तत्पुरुष समासाचे चार प्रकार पडले होते. पहिला होता तुमचा विशेषण पूर्वपद, दुसरा होता विशेषण उत्तरपद, तिसरा होता विशेषण उभयपद आणि चौथा होता रूपक कर्मधारय तत्पुरुष समास. विशेषण पूर्वपदामध्ये आपण बघितलं की विग्रहानंतर आणि विग्रहापूर्वी आधी विशेषण असला पाहिजे. महादेव महान असा देव, महाराष्ट्र महान असे राष्ट्र, रक्तचंदन रक्तासारखे चंदन, नरसिंह सिंहासारखा नर. त्याच्यानंतर आपण बघितलं विशेषण उत्तरपद कर्मधारय तत्पुरुष समास. यामध्ये राईट विशेषण उत्तरपदमध्ये यातील दुसरे पद विशेषण असतात, पण कधी विग्रहापूर्वी. जसं आपण बघितलं पुरुषोत्तम उत्तम असा पुरुष. तिसरा पॉईंट होता तुमचा विशेषण उभयपद, म्हणजे यातील दोन्ही शब्द विशेषण असतात. जसं की आपण बघितलं लाल भडक लाल भडक असा, पांढरा शुभ्र पांढरा शुभ्र असा, पिवळा धमक पिवळा धमक असा. त्याच्यानंतर इथं तुमचा हा पॉईंट संपला होता. नंतर आपण चालू केलं द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये मी तुम्हाला म्हटलं ज्या समासातील दोन्ही पदे दोन्ही पदांना प्राधान्य असते, म्हणजे ज्या समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. मग द्वंद्व समासामध्ये आपण तीन प्रकार बघितले. एक होता इतरेतर द्वंद्व, दुसरा होता वैकल्पिक द्वंद्व, तिसरा होता समाहार द्वंद्व. मग इतरेतर द्वंद्व समासात मी तुम्हाला सांगितलं ज्या द्वंद्व समासाचा विग्रह करताना त्याला आणि किंवा व या दोन्हीपैकी एका समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर होतो, त्याला इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. आई वडील आई आणि वडील, पाटी पुस्तक पाटी आणि पाटी पुस्तक, आई वडील आई आणि वडील, अही नकुल अही आणि नकुल, राम लक्ष्मण राम आणि लक्ष्मण. त्याच्यानंतर बहीण भाऊ बहीण व भाऊ, ताट वाटी ताट आणि वाटी, पाटी. त्याच्यानंतर बॅट बॉल बॅट आणि बॉल. नंतर होतं तुमचा वैकल्पिक द्वंद्व समास. ज्या द्वंद्व समासाचा विग्रह करताना किंवा अथवा या दोन्हीपैकी एका विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर होतो त्याला वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. पास नापास, पास किंवा नापास, पाप पुण्य पाप किंवा पुण्य, खरे खोटे खरे किंवा खोटे, बरे वाईट बरे किंवा वाईट. तिसरा होता तुमचा समाहार द्वंद्व समास. मग समाहार द्वंद्व समास म्हणजे काय? ज्या द्वंद्व समासाचा विग्रह करताना त्या पदाच्या अर्थाशिवाय त्यातील त्यासारख्या अनेक काही पदार्थांचा त्यात समावेश होतो त्याला समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं का केर कचरा केर कचरा वगैरे, चहा पाणी चहा पाणी वगैरे, अंथरून पांघरून अंथरून पांघरून वगैरे, त्याच्यानंतर सडा सारवण सडा सारवण वगैरे, शेतीबाडी शेतीबाडी वगैरे. इथं तुमचा तो पॉईंट संपला होता. नंतर होतं बहुव्रीही समास. बहुव्रीही समासामध्ये तुम्हाला मी सांगितलं बहु म्हणजे म्हणजे बहुव्रीही समासामध्ये ज्या समासातील दोन्ही पदांना प्राधान्य नसून त्या दोन्ही पदातून तिसऱ्या पदाचा बोध होतो त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. बहु म्हणजे पुष्कळ, व्रीही म्हणजे धान्य, बहुव्रीही म्हणजे पुष्कळ आहे धान्य ज्याच्यापाशी असा तो तो म्हणजे कोण? शेतकरी. बहुव्रीही समास हा तोच त्याचा उदाहरण आहे. बहुव्रीही समास समास कोणता? बहुव्रीही, राईट. मग त्याच्यामध्ये बघितलं त्याचे प्रकार पडले होते चार. पहिला होता विभक्ती बहुव्रीही, दुसरा होता नन बहुव्रीही, तिसरा होता सहबहुव्रीही, चौथा होता प्रातिबहुव्रीही. मग विभक्ती बहुव्रीही समासात बघितलं ज्या बहुव्रीही समासात विग्रह करताना कोणती ना कोणती विभक्ती लागते आणि जी विभक्ती लागते त्याचे नाव त्याला दिलं जाते, त्याला विभक्ती बहुव्रीही समास असे म्हटलं. सेकंड होतं नन बहुव्रीही, त्याचा पहिला अक्षर नकार दर्शवित. तिसरा होता सहबहुव्रीही, ज्या बहुव्रीही समासाचे पहिले अक्षर स किंवा स असते त्याला सहबहुव्रीही समास असे म्हणा. लास्ट होता प्रातिबहुव्रीही समास. अशा प्रकारे समास तुमचा होता. चांगला वाचा, संपला.